फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. तर कसे आहे? मजेत हो? आहे पण मजेत आहे. बघा, आमचं चाललंय आता व्हिडिओ बनवायचा. म्हणलं बसलं बसलं एक व्हिडिओ बनवावं. चाललंय व्हिडिओ बनवायचा. आत्ताच हिमांशूचा अभ्यास झाला आहे आणि माझा पण स्वयंपाक झालेला आहे. तर त्यांचे पप्पा बोलत आहे फोनवर. तर चला आता बघा, त्यांचे मामाचा मुलगा आहे, त्यांच्याशी फोनवर बोलते. बघा, तिकडचे तिघं दिवाणला बसले. काय तनू? तनिष्का म्हणजे चुप बस. तनुच्या काकांचा फोन आलाय म्हणून ती तनिष्का तिकडे बसली आहे. ते झालं हिमांशीचा अभ्यास. मी म्हटलं बसवा, बसलं बसलं बनवा एखादा व्हिडिओ, तर म्हणून बसवलं. आणि नेमकं काय झालं, मी मंदिरात गेलती. मंदिरात गेल्यावर खूप उशीर झालाय, उशीर झालाय म्हणून आले बरोबर स्वयंपाक केला. हे बघा, इथे देवाला नैवेद्य ठेवले, शिरा बनवलेला होता. तर आता हे बघा, शिरा चालू गरमच आहे, आत्ताच बनवले जस्ट. आणि हे डाळ ढोकळी केली आहे, वरणफळ तुम्ही म्हणतात काय, ते बनवलेलं आहे. म्हटलं आता काहीतरी बनवा, तर म्हणून आता शॉर्टकट. आणि भाजीला काही गेली नाही आणि भाज्या सध्या सगळ्या महाग झाल्या आहेत, भाज्या सगळ्या महाग झाल्या आहे म्हणून मी काय भाज्या आणल्या नाही आणि गेली पण नाही. आणि आता बघा, आता ह्यांचा फोन चालू आहे, त्याच्यात होतं आहे डिस्टर्ब, म्हणून म्हटलं थोडंसं बाहेर यावं. मग मी बाहेर आली, बाहेर व्हिडिओ बनवते आहे, व्हिडिओ बनवते आणि म्हटलं बनवा. आणि आता काय जेवायलाच बसायचे आहे. आता त्यांच्या मामाच्या मुलाचा फोन झाला की हे करा, जेवायला बसतो. तरी आता 9:30 झाले मला असं वाटते. आज खूप लेट झाले. मंदिरात गेल्यामुळे ना खूप लेट होऊन जातं, तिथे गर्दी असते महादेवाच्या मंदिरात. आणि त्यात आज काय, तनिष्का ट्युशनवरून आली 7ला, त्याच्या पुढे गेलो आम्ही मंदिरात, गर्दी झाली. म्हटलं जाऊ दे, काय घरी पण काय काम असतात आपल्याला, रोज घर घर असतं, म्हणून मी म्हटलं जाऊ दे. तर मी आता हे बघा, तनिष्काची झोपायची तयारी. सकाळी उठली 12 वाजता, तरी आता झोपायला लागली बघा. नुसतं त्रास देते आणि मला काय म्हणते, TV लावू का मम्मी? मी तिला TV लावू दिलं नाही म्हणून तिचं चाललंय.
हाँ, अच्छी.